घरच्या किचनमध्ये वेळ आणि पैसे वाचवण्यासाठी खालील काही 7 टिप्स मी तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे. हॅलो, हाय, नमस्कार, कसे आहात? I hope तुम्ही सर्व मजेत असणार. तुम्हा सर्वांचं कल्याणीस्पेशल या चॅनलवर खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर कल्याणीस्पेशल या चॅनलवर तुमच्यासाठी मजेदार टिप्स आणि ट्रिक्स घेऊन आलेली आहे. तर तुम्ही शेवटपर्यंत व्हिडिओ नक्की बघा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा, आणि जेणेकरून तुमचे व्हिडिओ काढण्यास खूप सोपं जाईल. आणि तुमचे काही प्रश्न असेल तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा आणि हो, व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आणि व्हिडिओ आवडल्यास I hope तुम्हाला हे सर्व टिप्स जे मी तुम्हाला देत आहे ते सर्व टिप्स तुम्हाला आवडेल. आणि हो, सबस्क्राईब करायला विसरू नका, बेल आयकॉनला सुद्धा क्लिक करा. तोपर्यंत कोणीही कोणाला विसरू नका. चला तर सुरुवात करूया आपण या नवीन टिप्ससाठी. तर आज मी तुमच्यासाठी खास अशा मस्त टिप्स घेऊन आलेली आहे, जेणेकरून तुमचा पैसासुद्धा वाचेल आणि तुमचा किचनमध्ये वेळसुद्धा वाचेल. तर सर्वांनी टिप्स शेवटपर्यंत नक्की बघा. चला तर सुरुवात करूया आपल्या आजच्या नवीन टिप्ससाठी. घरच्या किचनमध्ये वेळ आणि पैसा वाचवण्यासाठी खालील काही 7 टिप्स मी तुमच्यासाठी आज इथं शेअर करणार आहे. चला तर टिप नंबर 1, पाककला करताना एकाच वेळी अनेक गोष्टी करा. तर बघा, पाककला करताना अनेक गोष्टी कशा करायच्या बघा. एकाच वेळी भाजी आणि भात किंवा चपाती बनवा. उदाहरणार्थ भाजी उकडत असताना भात किंवा कढीची तयारी करा, त्यामुळे तुमचा वेळ वाचेल आणि काम सुलभ होईल. एकदम बरोबर. जर तुम्ही काम एक एक करून जर करसाल तर तुम्हाला वेळ लागेल. तर तुम्ही पहिले एक शिजायच्या अगोदर तुम्ही त्याची तयारी पूर्वच करून ठेवली तर तुम्हाला ते झाल्याबरोबर तुम्ही दुसरं शिजवू शकता. तर टिप नंबर 2, मासे किंवा भाज्यांचा उपयोग जास्त करा. तर मासे किंवा भाज्याचा उपयोग जास्त करा. जेव्हा तुम्ही भाज्या किंवा मासे खरेदी करता तेव्हा त्याचा अधिक वापर करून एकाच वेळी विविध पदार्थ बनवा. उदाहरणार्थ कांदा लसूण घालून शाकाहारी किंवा मांसाहारी पदार्थ दोन्ही तयार करा. त्याचा स्वाद आणि अधिक चांगला होतो. बघा, अशा प्रकारे तुम्ही या टिप्स वापरू शकता. टिप नंबर 3, स्मार्ट स्टोरेज वापरा. आता स्मार्ट स्टोरेज कशा प्रकारे वापरायचं हे या टिप्समध्ये जाणून घेऊया. तर आपला किचन व्यवस्थित ठेवा. तर किचन आपला व्यवस्थित ठेवा. वापरण्याच्या गोष्टी काही असेल तर तुम्ही आधीच तयारी करून ठेवा, म्हणजे तुमची शोधण्याचा वेळ वाचेल आणि खर्च कमी होईल. एकदम बरोबर आहे. जर स्मार्ट स्टोरेज करून ठेवले तर तुमचा खर्च किंवा शोधण्याचा वेळ खरंच वाचेल. अशा प्रकारे तुम्ही बॉक्समध्ये तुम्ही स्टोरेज बॉक्समध्ये भाज्या किंवा मसाले किंवा किचन वस्तू ठेवून जास्त वेळ वापर करू शकता. तर टिप नंबर 4, मसाल्याचा मोठ्या प्रमाणात साठवण करा. तर मसाल्याचा कशा प्रकारे तुम्हाला साठवण करायचं आहे? मसाले शिजवताना ते ताजे किंवा चवीला राहतात. मसाले एकाच वेळी मोठ्या प्रमाणात तयार करून ठेवून साठवून ठेवल्यास किंवा ठेवा, त्यामुळे तुम्हाला मसाले घालण्याची वेळ वाचेल. हां, मसाला घालण्याची तुम्हाला वेळसुद्धा वाचेल आणि तुमचा टाईमसुद्धा वाचेल. टिप नंबर 5, हॉटपॉट किंवा स्टीमर्सचा वापर करा. आता कशा प्रकारे तुम्हाला हॉटपॉटचा आणि स्टीमरचा वापर करायचा आहे? तर अनेक भाज्या किंवा आणि पदार्थ हॉटपॉट किंवा स्टीमरमध्ये एकाच वेळी शिजवता येईल. यामुळे गॅस वाचतो आणि तुमचा वेळसुद्धा वाचतो. तसेच प्रत्येक अन्नाच्या पोषणतत्वाचे नुकसान तुम्ही या टिप्सद्वारे करू शकता. तर टीप नंबर 6, बचत करून अन्न करा. आता अन्नाची बचत कशाप्रकारे करायची आहे तुम्हाला इथे आपल्याला, कारण की अन्न हे आहे ना परब्रह्म आहे आणि अन्नाची बचत करणं हे आपल्या हातात आहे. तर घरच्या किचनमध्ये उरलेल्या अन्नाचा दुसऱ्या दिवशी वापर करा. बरोबर, अन्न फेकून देऊ नका. उदाहरणार्थ उरलेली भाजी किंवा डाळ तुमच्या दुसऱ्या दिवशी प्रकारात वापरून किचनचे आर्थिक व्यवस्थापन करा. बरोबर आहे. तुम्ही जे शिळं अन्न जे उरलेलं आहे ते लोकं काय करतात, फेकून देतात. फेकलेल्यापेक्षा तुम्ही त्याचं काहीतरी करून खाऊ शकता, जेणेकरून तुमचं जे अन्न आहे ते वाया जाणार नाही आणि तुम्हाला सुद्धा त्रास होणार नाही. तर टीप नंबर 7, तयारी न करता खरेदी टाळा. तयारी न करता खरेदी टाळा. आता हे कशा प्रकारे, तर दुकानात जाताना अनावश्यक गोष्टी खरेदी करू नका. एकदम बरोबर. दर आठवड्याला खाद्यपदार्थाची खादी किंवा यादी तयार करा आणि त्यानुसार खरेदी करा. त्यामुळे तुम्हाला अपव्यय टाळता येईल आणि पैसेसुद्धा वाचेल तुमचे. हे टिप्स वापरून तुम्ही तुमच्या किचनमध्ये वेळ आणि पैसा दोन्ही वाचवू शकता. बरोबर आहे. अन्न आणि तुम्ही हे अधिक कार्यक्षम बनवू शकता. तर तुम्ही हे दोन्ही टिप्स वापरून किंवा एवढ्या सगळ्या टिप्स वापरून तुम्ही तुमचा पैसा आणि वेळ सर्व तुम्ही इथे वाचवू शकता. टीप नंबर 8, अन्न साठवण्याच्या स्मार्ट पद्धती वापरा. आता कशाप्रकारे तुम्हाला अन्न साठवण्याच्या स्मार्ट पद्धती बघा. जेवण तयार झाल्यावर उरलेल्या अन्नाला योग्य पद्धतीने साठवा. तर कशाप्रकारे साठवा, तर ताज्या भाज्यांना फ्रीज करा, त्यांचा उपयोग दुसऱ्या वेळी लगेच तयार करा. तसेच उरलेले अन्न थोड्या प्रमाणावर ठेवून दिवसासाठी वापरता येईल. हां, थोड्या तापमानावर ठेवून तुम्ही तिथे दिवसालासुद्धा तुम्ही ते अन्न वापरू शकता किंवा तुमचं उरलेलं जे आहे अन्न ते तुम्ही दुसऱ्या दिवशी फ्राय वगैरे करून जे आहे ते तुम्ही खाऊ शकता, जेणेकरून तुमचं जे अन्न आहे ते वाया जाणार नाही. टीप नंबर 9, फूड प्रिपरेशन एक दिवस आधी करा. हां, जे फूड प्रिपरेशन आहे ते तुमचं एक दिवस तुम्ही आधी करा. रविवार किंवा कुठल्या एका दिवशी सगळ्या भाज्या चिरून ठेवा. हां, तुम्ही एकेका पिशवीमध्ये किंवा एकेका डब्यामध्ये तुम्ही फ्रीजमध्ये तुम्ही भाज्या चिरून ठेवू शकता, जेणेकरून तुमचा वेळसुद्धा वाचेल आणि तुम्हाला पूर्वी तयारी चांगल्या प्रकारे करता येईल. मसाले तयार करून ठेवा, भाजीची तयारी करा. यामुळे दिवसभरात आणि तुम्हाला रुटीनचा फायदा होईल. हां, खूप छान प्रकारे तुम्ही ही टीप वापरू शकता. टीप नंबर 10, तुमच्या गॅसचा वापर कमी करा. आता तुमच्या गॅसचा वापर कशाप्रकारे कमी करता येईल तुम्हाला बघा. गॅस कमी वापरण्यासाठी एकाच वेळी अनेक पदार्थ तयार करा. हां, तुम्ही कुकरमध्ये सुद्धा 2-3 पदार्थ एकाच वेळी शिजू शकता. उदाहरणार्थ जर तुम्ही 2 भाज्याशिवाय पद्धतीने एकाच वेळी भाजी तर एकाच वेळी भाजी शिजवण्याची योजना तयार करा तर गॅस अधिक वेळ वाया जाणार नाही. हा बरोबर आहे. तर तुम्ही जे अन्न शिजवताय ते एकाच वेळी तुम्ही शिजवण्याचा योग्य वापर करा. ते टीप नंबर 11, मिठाची आणि साखरेची राखीव डाळ घ्या. आता मिठाची आणि साखरेची राखीव डाळी ह्या म्हणजे काय? तर घरच्या किचनमध्ये मोठ्या प्रमाणात तिखट, मसाले, साखर वगैरे ह्या गोष्टी साठवून ठेवा. तर तुम्ही ह्या गोष्टी ज्या आहे त्या तुम्ही योग्य प्रमाणात किंवा तुम्ही योग्य भावात तुम्ही ते साठवून ठेवू शकता. यामुळे तुम्हाला बाजारात घरी वेळ वाचवता येईल. हां, तुम्हाला घरीसुद्धा वेळ वाचवता येईल आणि बाजारातसुद्धा तुम्हाला वेळ वाचवता येईल आणि तुम्ही केवळ आवश्यक असलेल्याच गोष्टीची खरेदी करू शकता. एकदम बरोबर. जे तुम्हाला आवश्यक गोष्टी आहे तुम्हीच त्या खरेदी करा, अनावश्यक गोष्टीची खरेदी तुम्ही करू नका. तर टिप नंबर 12, चवदार खाद्यपदार्थासाठी घटकांचा बचत वापर करा. आता घटकांचा बचत वापर कशा प्रकारे तुम्हाला इथे करायचा आहे बघा. तर किचनमधील पीठ, मसाले किंवा भाज्यांचा बचत वापर करा. उदाहरणार्थ आधीपासून तयार केलेल्या दहीचा वापर, ओट्स किंवा शेंगदाण्याचा वापर करून चवदार जेवण तयार करू शकता. तुमच्या घरी जर तुम्ही शेंगदाणे किंवा ओट्स खात असेल तर तुम्ही त्याचा वापर करू शकता. टीप नंबर 13, ताज्या भाज्यांचा वापर करा. तर बघा, आता ताज्या भाज्याचा वापर तुम्हाला कशा प्रकारे करायचा आहे तर ह्या टिप्समध्ये आपण जाणून घेऊया. तर ताज्या भाज्या सॉस किंवा भाज्यांच्या पाण्यात भिजवून चवदार पदार्थ तयार करता येतो किंवा तयार करा. हे अधिक ताजे आणि पोषणयुक्त असतात. फ्रोझन भाज्यापेक्षा ताज्या ताज्या भाज्या चांगल्या असतात. आणि तुम्ही आठवड्याचा भाजीपाला भरून ठेवल्यापेक्षा तुम्ही जे ताजं आणून खाल तर तुमच्या आरोग्यासाठी सुद्धा चांगलं राहील. तर टीप नंबर 14, ओव्हन आणि मायक्रो ओव्हनचा वापर करा. तर ओव्हन आणि मायक्रो ओव्हनचा वापर कशा प्रकारे तुम्हाला करायचा आहे? ओव्हन किंवा मायक्रो ओव्हनमध्ये पाणी उकडणे, भाज्या भाजणे किंवा स्वयंपाकासाठी पदार्थ शिजवणे यामुळे गॅसपेक्षा जास्त ऊर्जा वाचवता येईल. तर बघा इथे तर तुमचा गॅससुद्धा वाचेल, तुमची ऊर्जासुद्धा वाचेल, तुमचा पदार्थ जी लवकरात लवकर शिजून होईल आणि तुमचा वेळसुद्धा वाचेल. तर तुमच्या वेळाची आणि काही गॅसची बचत होईल. हां, तुमचा वेळ पण वाचेल आणि गॅस पण वाचेल. तर तुम्ही ही टिप्स इथे वापरू शकता. तर टीप नंबर 15, आता ताज्या भाज्या पदार्थाचा वापर करा आणि शॉर्टकट्स टाळा. आता शॉर्टकट्स कशा प्रकारे तुम्हाला टाळायचं आहे इथे, तर बघा, फूड प्रीकुक्ड्स किंवा पदार्थ किंवा रेडीमेड मिश्रणाचा वापर कमी करा. तर रेडीमेड मिश्रण आता कोणतं, तर बघा, त्यामुळे तुम्हाला स्वतःच्या हाताची ताजे, पोषणयुक्त आणि कमी खर्चिक पदार्थ बनवता येईल. हां, आणि तुमचे आरोग्यसुद्धा चांगलं राहील. जे तुम्ही बाहेरून मागवता तुम्ही जे मसाले वगैरे आहे जे रेडीमेड बनलेले, तर त्याच्यामुळे आपल्याला माहीत नाही राहत किती दिवसापासूनचे आहे, तर काय आहे, तर कशा प्रकारे बनवतात ते आपल्याला एवढं काही माहीत नाही राहत. त्याच्यामुळे तुम्ही फ्रेश मसाले बनवून तुम्ही भाज्यांचा वापर करू शकता. हे टिप्स वापरून तुम्ही तुमच्या किचनमधील वेळ आणि पैशाची अधिक चांगली बचत करू शकता आणि अन्नाची गुणवत्तासुद्धा सुधारू शकता. तर कशा वाटला तुमच्या ह्या टिप्स तुम्हाला कशा वाटल्या ह्या सर्व टिप्स नक्की कमेंट करून सांगा. आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर भेटूया पुढच्या व्हिडिओपर्यंत, तोपर्यंत नमस्कार. बेल आयकॉनलासुद्धा क्लिक करा बरं का, विसरू नका बेल आयकॉनला क्लिक, जेणेकरून येणाऱ्या व्हिडिओचे नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत येतील आणि तुम्हाला अशाच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी तुम्हाला खूप छान मदत होईल. तर कोणीही विसरू नका. चला तर भेटूया पुढच्या टिप्समध्ये, व्हिडिओमध्ये. तर तोपर्यंत बाय बाय गाईज.